फरवरी ते एप्रिल महिन्यात ही गावठी गावरानी फुलं येतात, ज्याला सुगंध असतो आणि ज्याच्यापासून छान असं gulkand बनतं. तर इथे मी दोन प्रकारे gulkand केलेलं आहे, नैसर्गिकरित्या आणि इन्स्टंट असं. हे gulkand तुम्ही मिठाईत, खीर, पाण्यात किंवा मग सरबतातसुद्धा यूज करू शकता किंवा भरपूर साऱ्या पदार्थात यूज करू शकता. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी भरपूर सारे फुलं आणलेले होते, एक किलो फुलं आणले होते, त्यापैकी अर्धे सुकवलेत, ज्याच्या पाकळ्या मी पूर्ण सुकवल्या, वर्ष दोन वर्ष टिकतात चांगल्या, कुठल्याही याच्यात कामी येतं. त्यानंतर बाकीची जी अर्धा किलो फुलं उरली त्याच्या पाकळ्या काढल्या आणि त्याला स्वच्छ धुवून सुकू दिलं, म्हणजे त्यात पाण्याचा अंश राहायला नको. त्यानंतर एका भांड्यात जमा केल्यात बघा, आणि याचे दोन भाग करणार, कारण की आपण दोन प्रकारे इथे gulkand बनवणार आहोत. तर इथे मी दोन भांड्यात वेगवेगळे करून घेतले, म्हणजे एक एक पाव एवढ्या पाकळ्या आहेत. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली, त्यात थोडं पाणी घातलं, कारण की माझ्या पाकळ्यांना ना पाण्यात काहीच पाणी राहिलेलं नाही, मी परड्यांवरती व्यवस्थित सुकून घेतलं. त्यानंतर यात पाकळ्याच्या एक भाग पाकळ्याचा होता, दोन अर्ध्या किलोचे एक एक पॉट केले होते, एक एक पावाचे, ते मी कढईत घालून घेतले. त्यानंतर साखर घालते, एक पावाला या वाटीनी दोन वाटी मी साखर घालते आहे, म्हणजे एका पावाला दोन वाटी साखर पुरेशी असते. तुम्ही जर एक पाव किंवा जास्त करत असाल तर प्रमाण, किंवा गोड जास्त खात असाल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. याला अगदी मंद आचेवर करायचं, फास्ट किंवा मीडियम गॅसवर करायचं नाही, नाहीतर आपली साखर पण जळेल आणि गुलाबाचे फुलं पाकळ्या आहेत त्या पण जळेल आणि चव घाण येईल किंवा करपलेली कडवट येईल. तर आणि याला सतत असं फिरवत राहायचं मंद आचेवर. तर याला असं करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं. त्याचबरोबर मी काही फुलं वाळवलेली होती आधी, ही तर जे gulkand करते ते पाकळ्या वाळायची आहे, याच्या आधी मी करून ठेवलेल्या होत्या, तर त्याचे असे आहेत. तर याचं जर तुम्हाला जर ताजी फुलं नाही मिळाली तर ऑनलाईन अशा पाकळ्या तुम्हाला अवेलेबल असतात, तर त्याचंसुद्धा तुम्ही gulkand बनवू शकता. सेम प्रोसिजर आहे इन्स्टंटवालं. हां, नैसर्गिक जे बनवायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला न ताजेच फुलं लागणार, त्याचं नैसर्गिक याचं ताजे फुलांशिवाय बनत नाही. तर इन्स्टंट तुम्ही असं बनवू शकता, सुकलेल्या पाकळ्यांचं पाणी टाकून साखर टाकून तुम्ही इन्स्टंट बनवून घ्यायचं. तर आता बघा gulkand सगळं हे झालेलं आहे, त्यातलं झालं कसं चेक करायचं, पाक आहे तो एक तारी बनायला पाहिजे. तर एक तारी पाक झाला की आपलं gulkand रेडी झालेलं आहे. तर बघा याला गार होऊ द्यायचं आणि मस्त असं काचेच्या भरणीत भरून ठेवायचं. काचेची भरणी स्वच्छ धुवून सुकू द्यायची आणि नंतरच भरायचं, त्यात पाणी राहायला नको. आणि जेव्हाही तुम्ही यूज कराल तेव्हा कोरडा चम्मचच वापरायचा आहे. त्यानंतर इथे नैसर्गिकरित्या बट जसं बनवायचं आहे पारंपरिक ते सांगते आहे. काचेची भरणी घ्यायची, स्वच्छशी धुवून कोरडी करून घ्यायची, म्हणजे पाण्याचा अंश राहायला नको. त्यानंतर हातावर अशा पाकळ्या घ्यायच्या, थोडीशी साखर घ्यायची आणि छान चोळून घ्यायची हाताने.
म्हणजे ज्या पाकळ्यांचा ओलसरपणा आहे, पाकळ्यांचा जो रस आहे तो साखरेला लागतो आणि हळूहळू साखरेचं पाणी व्हायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे मी सर्व पाकळ्यांना असं चोळून चोळून बरणीत भरून घेतलेलं आहे. तर हे gulkand बनायला आपल्याला साधारणतः ऊन जर असेल तुमच्याकडे तर चार ते पाच दिवस लागतात आणि ऊन नसेल तर आठ ते दहा दिवस आपल्याला हे gulkand बनायला लागतं. ऊन असेल तर फार छान उन्हात ठेवून द्यायचं, चार पाच दिवसात बनतं आणि ऊन नसेल तर आठ दहा दिवस लागतात. तर अशा प्रकारे हे नैसर्गिक जे आहे ते अशा प्रकारे बनतं, जे नॅचरल पद्धतीने सुगंध खूप छान येतो, खूप छान चव लागते. बघा इथे यात मी करून घेतलेला आहे पूर्ण. आता याला पण झाकण लावून मी उन्हात ठेवते. माझ्याकडे ऊन तेवढी फारशी येत नाही म्हणून आठ दहा दिवस मला लागणार. तर याला मी बाजूला ठेवते. तर दोन्ही प्रकारे इथे मी gulkand बनवलेला आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे, नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनला सुद्धा मी रेसिपीज दिलेल्या आहे छान छान आणि आय बटनला सुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे. तर तुम्ही बघा आणि नक्की तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा आणि कमेंट नक्की करा. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. तर अशा प्रकारे आपले इन्स्टंट आणि नैसर्गिकरित्या gulkand रेडी झालेले आहे. तुम्हाला कुठलं आवडलं ते पण मला कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.